जर कोणी त्यांचं थडगा उखडण्याची भाषा करत असेल तर नुसती भाषा किंवा आंदोलन करण्यापेक्षा डबल इंजिन सर्कल जे आहे ते नुसतं वाफा सोडतंय का कारण मुख्यमंत्र्यांनी ही कबर उखडण्यामध्ये असमर्थता दाखवलेली आहे आणि त्याला केंद्राचं संरक्षण आहे म्हणजे केंद्र सरकार औरंगजेबाच्या थडग्याला संरक्षण देणार असेल तर मग केंद्र सरकारला विचारलं पाहिजे किंवा भारतीय जनता पक्षाला आम्ही विचारतोय तो औरंगजेब तुमचा कोण लागतो आणि दुसरी गोष्ट अशी की औरंगजेब असो अफजल खान असो ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाची पराक्रमाचे पुरावे आहेत ते जर यांना वाटत असेल नष्ट करायचं तर आंदोलन काय करताय तुम्ही सरकारकडे जा मोदींकडे जा आणि मोदींना म्हणा की गुजरातमध्ये जन्मला आलेला औरंगजेब जो महाराष्ट्राने त्याला मुठमाती दिली ती कबर तुम्ही उद्ध्वस्त करा आणि ते तो जेव्हा सोहळा कराल तेव्हा चंद्राबाबू आणि नितीश कुमारला प्रमुख पाहुणे म्हणून बोलवा आहे सोपा विषय आहे